आता आले मी स्लॅब झाडायला, पण का ते सगळं धुवून काढायचे. आता त्या दोघी आई आणि दिव्या खालचं करतेत, म्हणलं मी वरचं करून घेते. हाय, तर आता मी हा पूर्ण स्लॅब झाडून काढणार. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा आंबे बघा किती असे लागले, तुम्हाला दाखवते. हे बघा मोहर लागलाय, आंबे पण छोटे छोटे बघा किती आलेत. हे इथे खालीच खालीच बघा किती आंबे आलेत. ह्याच्यातलं आता निम्मेच राहणार, कारण का एक पाऊस आला की सगळं धपाधप पडणार खाली. जे राहतील ते राहतील. हे बघा किती खाली आहेत, किती खाली. हाय बॅप्स, तिकडे आवळ्याचं झाड आहे आणि इकडे मी आहे. ओके बाय, आता मी काम करते. हां हां तिथे हां असं दिसेल, तिथे दीदी. आमची निशाणी खराटा. सगळं साफ करून घेणार आता, काय ठेवायचं नाही, सगळं साफ करायचं. हातात आता खराटा आहे, सगळं साफ करून घेणार. इकडचं बघा, इकडचं आता सगळं झाडून झालेलं आहे. आता दुसरा स्लॅब झाडायचा, पण त्याच्या आधी कैरी मी खाल्लीच पाहिजे. ह्याला ते लाल तिखट असतं ना आणि मीठ एक नंबर लागली असती, पण कधी खाली जाऊ आणू. तुम्हाला अजून आंबे दाखवते. हे बघा हापूस आंबा बघा किती आहेत. हे बघा इकडे पूर्ण पूर्ण असं जिकडे नजर जाईल तिकडे सगळे आंबेच आंबे. तुम्हाला आवळ्याचं मी म्हटलेलं तर हे बघा, अरे शे, हे बघा कसे आहे बघा, हे बघा घड कसा आहे, द्राक्षाचा घड लागला का घड लागले. हे बघा, हे बघा कसे आहेत. आणि परत इकडं ही बॅक साईड, बॅक साईडला इकडं नारळ आहे, इकडे आंबा, ते बघा शेवग्याची झाडं, तिकडं पपई.
हे बघ, मस्त असं आहे, जळण वगैरे ठेवलं आहे सुकवायला. आता फायनली मी माझं काम करते. आधी एक बाईट खाते. फायनली मी माझं काम करते, झाडू मारायचं, नाहीतर आई मला ह्याच झाडूने मारेल. असं नाही की तुझं लग्न झालं आहे, तुला दोन मुली झाली आहेत. आमच्या आईचं असं नसतं. आमची आई एवढी डेंजर आहे ना, झाडू मारायलाच लागतोय. चला आधी मारून घेते झाडू स्लॅबवर. रात्र पडत आले आता बघा. आता झाडून पण झालेलं आहे आणि आमची दीदी पण वर आहे, तिच्याकडे जरा झूम करून दाखवते तुम्हाला. हाय, हे एक आमचं पाठीमागचं घर आहे, या घरात आम्ही राहतो. हे घर भा इकडचं भाड्यानं दिले, ते पण भाड्यानं दिले आणि या सेंटरमध्ये आम्ही राहतो. आणि चारी बाजूनं भाडे करू ठेवलेत, तीन बाजूनं. कसे आंबे कसे आहेत, गोड तर एवढे भारी आहेत ना, पण तिला खायला भेटणार नाही, आम्हीच खाणार कैऱ्या.
मला दे ना, मला दे ना,
तुला पाहिजे?
मला दे ना,
नाही, तुला नाही भेटणार आंबे, कैऱ्या. किती भारी आहे.
मला दे ना.
तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या? तुला काहीच भेटणार नाही, मीच खाणार.
बरं नाही म्हणून सगळे बदला घेताय, माझ्यासमोर सगळं खाताय.
<laughs> ती म्हणते माझा बदला घेत आहे, माझ्यासमोर सगळं खात आहे, तिच्या समोरच खाणार सगळं, कारण तिला हे सगळं आंबट तिखट काही खायचं नाही, म्हणून मी मुद्दामून खाते.
बाय.
बाय बाय. आता मी पण जाते खाली, माझं पण आवरलेलं आहे. एवढं संपवते ना तर आई मारल आंबा तोडला म्हणून. त्यांना आवडत नाही कैऱ्या तोडलेल्या. पटापटा संपवते, संपला. आता मी जाते खाली. Bye bye.